TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. गेले अनेक दिवस पुणे सासवड रस्त्यावरील दिवे घाटात प्रचंड कचरा टाकला जात होता. त्यामुळे दिवे घाटात जणू कचरा कुंडीच तयार झाली होती. या गंभीर गोष्टीची प्रशासन दखल घेत नसल्याची बातमी आमच्या TBP news चॅनलने प्रसिद्ध करताच पुणे महानगरपालिका प्रशासन जागे झाले आणि त्यांनी संपूर्ण दिवे घाटातील कचरा उचलून दिवेघाट चकाचक स्वच्छ केला. श्री संदीप कदम साहेब, उपायुक्त, घनकचरा व्यवस्थापन विभाग, पुणे महानगरपालिका, श्री प्रसाद काटकर साहेब, उपायुक्त, परिमंडळ 4, श्री बाळासाहेब ढवळे पाटील, महापालिका सहाय्यक आयुक्त यांच्या आदेशान्वये श्री सचिन पांडुरंग लडकत, आरोग्य निरीक्षक, श्री विकास सकट मोकादम यांच्या नियंत्रणाखाली हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालय सेवक यांच्याकडून सासवड रोड दिवेघाट स्वच्छता काम करण्यात आले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.